आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. परभणी येथे झालेल्या संविधान शिल्पाची विटंबना व गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून परंडा शहरात संविधानप्रेमी व आंबेडकर अनुयायी यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची संविधानप्रेमी व आंबेडकर अनुयायी यांची मागणी. आक्रोश मोर्चात गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करत अमित शहा यांनी राजीनामा देण्याची मागणी. आक्रोश मोर्चात महिलांचा व युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. परंडा शहरातील भोत्रा रोड येथील भीमनगर येथून आक्रोश मोर्चाला सुरुवात, तर परंडा तहसील कार्यालय येथे भाषणानंतर शेवट करण्यात आला. आक्रोश मोर्चात गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधाचे फोटो असणारे फलक झळकले. आक्रोश मोर्चादरम्यान कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून परंडा पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आला होता. परंडा तहसीलदार यांच्यामार्फत पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना विविध मागण्यांचे निवेदन.
संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है. अरे, अमित शहाचं करायचं काय? अरे, अमित शहाचं करायचं काय? जय भीम, जय भीम! संविधान हमारी जान है. आलिम को बदलो करो हो, आलिम को बदलो करो हो, आलिम को बदलो करो हो.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बेटा, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ही फॅशन नाही. अरे बेटा, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ही फॅशन नाही. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या. आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमान आणले. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमान आणले. अरे, तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारीन. तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग.
नाहीतर खुर्ची सोड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. म्हणूनच मी म्हणते की वाघाचं काय लागतं भीमाची सैनिक व्हायला, वाघाचं काय लागतं भीमाची सैनिक व्हायला, द्यावं लागते झुंज भीमाची लेक व्हायला, द्यावं लागते झुंज भीमाची लेक व्हायला. अरे असेल जर, अरे असेल जर उर्मट माझी, पण वेळ लागत नाही आम्हाला जय भीम म्हणल्यानंतर एक व्हायला. म्हणूनच मी म्हणते की या बारा मिशाचं करायचं काय? या बारा मिशाचं करायचं काय? या बारा मिशाचं करायचं काय? जय भीम, नमो बुद्धाय.
ये है अमित जी हमारी आवाज.